श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार भगवान शिव आणि काशीचे महत्त्व. स्त्री आणि पुरुषा यांच्या वागण्यात असलेल्या चुका व त्यांचे दुष्परिणाम. गरुड पुराणात भगवान शिव यांचा काशी सोबत विशेष संबंध सांगितला आहे. काशी ही भगवान शिवाची नगरी मानली जाते आणि असे म्हटले जाते की जो व्यक्ती काशीमध्ये प्राण सोडतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. भगवान शिव स्वतः काशीमध्ये मुक्तिदाता म्हणून राहतात आणि मृत्यूनंतर आत्म्याला मोक्ष प्राप्त करून देतात. गरुड पुराणानुसार भगवान शिव आणि काशीचे महत्त्व. गरुड पुराणात काशीचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे. काशी ही भगवान शिवाची प्रिय नगरी असून ती मोक्षनगरी म्हणून ओळखली जाते. असे मानले जाते की जो कोणी काशीमध्ये प्राण सोडतो त्याला मृत्यूनंतर मोक्ष मिळतो. भगवान शिव आणि काशीचा संबंध. 1. मुक्तिदाता भगवान शिव. काशीमध्ये भगवान शिव स्वतः वास करतात आणि मृत्यूनंतर आत्म्याला स्वतः तारक मंत्र देऊन मुक्त करतात. 2. कालभैरव, काशीचे रक्षक. काशीचे रक्षक करण्यासाठी भगवान शिवाने स्वतः कालभैरवाचा अवतार घेतला. असे मानले जाते की जो कोणी काशीमध्ये राहतो आणि कालभैरवाची पूजा करतो त्यांच्या सर्व पापांचा नाश होतो. मणिकर्णिका घाट, मोक्षाचा प्रवेशद्वार. या घाटाला विशेष महत्त्व आहे. येथे मृत व्यक्तीचे अंतिम संस्कार केले गेले तर त्याला मुक्ती मिळते असे गरुड पुराण सांगते. काशी विश्वनाथ मंदिर. भगवान शिवाचे हे प्राचीन मंदिर संपूर्ण विश्वाला प्रकाशमान करणारे आहे. येथे भगवान शिवाचे एक दर्शन घेतल्याने जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात. काशीमध्ये मृत्यूचे विशेष महत्त्व. गरुड पुराणानुसार काशीमध्ये प्राण सोडणाऱ्या व्यक्तीला आत्म्याला यमदूत स्पर्श करू शकत नाही. स्वतः भगवान शिव त्याला मोक्ष मार्ग दाखवतात. गरुड पुराणात जीवन सुधारण्यासाठी आणि पापांपासून मुक्ती होण्यासाठी भगवान विष्णूंनी काही महत्त्वाचे तोडगे सांगितलेले आहे. हे तोडगे निष्ठेने पाळल्यास जीवनात सुख, समृद्धी आणि मोक्षप्राप्ती होऊ शकते. 1. सत्याचा मार्ग स्वीकारा. सत्य बोलणारा माणूस सदैव ईश्वराच्या कृपेने सुरक्षित राहतो. असत्य बोलण्याने पाप लागते आणि मृत्यूनंतर यमलोकात यातना भोगाव्या लागतात.
2. माता पित्यांची सेवा करावी. गरुड पुराणानुसार माता पित्यांची सेवा न करणारी व्यक्ती नरकात जाते. त्यांच्या आशीर्वादाने जीवनात सर्व शुभ गोष्टी मिळतात. 3. गोसेवा करावी. गायींना पवित्र मानले जाते. गायींचे रक्षण व सेवा केल्याने जीवनात पुण्यसंचय होतो. 4. सत्संग करावा. सज्जनांच्या सहवासाने ज्ञान आणि आत्मिक शुद्धी होते. 5. एकादशीचे व्रत पाळावे. भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी एकादशी व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. 6. गंगा स्नान करावे. गंगेत स्नान केल्याने पाप नष्ट होतात आणि पुण्य मिळते. 7. तुळशीची पूजा करावी. तुळशी देवीची पूजा केल्याने पापप्रक्षालन होते आणि सुख समृद्धी वाढते. 8. मंत्र जप व हवन करावे. मंत्र जपाने मन शांत होते आणि हवनाने वातावरण शुद्ध होते. 9. अन्नाचा अपमान करू नये. जेवण वाया घालवणाऱ्यांना पुढच्या जन्मात उपासमारी सहन करावी लागते. 10. धार्मिक स्थळाची यात्रा करावी. तीर्थयात्रा केल्याने आध्यात्मिक उन्नती होते. 11. चोरी करू नये. दुसऱ्याचे धन घेणाऱ्या व्यक्तीला पुढच्या जन्मात दारिद्र्यपणाचा सामना करावा लागतो. 12. क्रोधावर नियंत्रण ठेवावे. अत्याधिक क्रोध व्यक्तीचे जीवन उद्ध्वस्त करतो. 13. लोभ टाळावा. अत्याधिक लोभाने मनुष्य पापाच्या मार्गावर जातो. 14. परस्त्री संग टाळावा. दुसऱ्या स्त्रीकडे वाईट दृष्टीने पाहणाऱ्याला मृत्यूनंतर मोठ्या यातना भोगाव्या लागतात. 15. व्यसनांपासून दूर राहावे. मद्य, तंबाखू आणि इतर व्यसनांपासून दूर राहणे गरजेचे आहे. 16. दानधर्म करावा. दान केल्याने पुण्य मिळते आणि पुढच्या जन्मात उत्तम फळ मिळते. 17. इतरांचे अपमान करू नये. दुसऱ्याचा अपमान केल्याने जीवनात मोठे दुःख येते. 18. काम, क्रोध, लोभ, मोह टाळावे. ही चार दोष व्यक्तीचे जीवन उद्ध्वस्त करू शकते. 19. स्त्रियांचा सन्मान करावा. गरुड पुराणानुसार स्त्रीचा अपमान करणाऱ्याला नरकात यमदूत मोठा यातना देतात. 20. श्रीमद भागवत गीतेचे अध्ययन करावे.
भागवत गीता जीवनाचे सत्य शिकवते. स्त्री आणि पुरुष यांच्या वागण्यात असलेल्या चुका व त्यांचे परिणाम. गरुड पुराणात स्त्रिया व पुरुषांच्या चुकीच्या वागणुकीबद्दलही स्पष्ट उल्लेख आहे. काही महत्त्वाच्या चुका आणि त्यांचे परिणाम खालीलप्रमाणे आहे. स्त्री आणि पुरुषां यांच्या वागण्यात असलेल्या चुका व त्यांचे परिणाम. गरुड पुराणात स्त्रिया आणि पुरुष यांच्यासाठी काही विशेष नियम सांगितलेले आहे. जर हे नियम तोडले तर त्यांचे गंभीर परिणाम होतात. स्त्रिया चुका आणि त्यांचे दुष्परिणाम. 1. पतीच्या आज्ञेचे उल्लंघन करणे. अशा स्त्रींना पुढच्या जन्मात कठीण परिस्थितीचा सामना करावा लागतो. 2. दुसऱ्याच्या पतीवर आसक्त होणे. यामुळे मृत्यूनंतर अत्यंत कठीण नरकयातना भोगावी लागते. 3. दुष्टवृत्ती बाळगणे. असे केल्याने पुढच्या जन्मातही दुःख सहन करावे लागते. 4. स्वयंपाक करताना अन्नाचा अपमान करणे. कुटुंबात दारिद्र्य येते. 5. अतिवाचाळपणा व अहंकार बाळगणे. पती पत्नीचे नाते बिघडते आणि जीवनात संकट येतात. पुरुषांच्या चुका आणि त्याचे दुष्परिणाम. 1. पत्नीचा अपमान करणे. अशा व्यक्तीचे वैवाहिक जीवन दुःखी होते. 2. माता पित्यांचा अनादर करणे. यामुळे जीवनात मोठे संकट येते. 3. अत्याधिक क्रोध करणे. अशा व्यक्तीला यमलोकात मोठ्या यातना सहन कराव्या लागतात. 4. अत्याधिक लोभ बाळगणे. लोभाचा परिणाम म्हणून दारिद्र्यपणा येतो. 5. व्यसनांमध्ये गुंतणे. व्यसनाधीन व्यक्तीचे आयुष्य लवकर संपते. निष्कर्ष. गरुड पुराणानुसार सदाचरण, धर्मपालन आणि ईश्वरभक्ती यामुळे व्यक्तीचे जीवन समृद्ध होते. चुकीच्या वागणुकीमुळे मृत्यूनंतर नरकात मोठ्या यातना भोगाव्या लागतात. म्हणून सत्कर्म करणे आणि धार्मिक जीवन जगणे महत्त्वाचे आहे. स्त्री आणि पुरुष यांच्या वागण्यात असलेल्या चुका व त्यांचे परिणाम. गरुड पुराणात स्त्री आणि पुरुष यांच्यासाठी काही विशेष नियम सांगितलेले आहे. जर हे नियम तोडले तर त्यांचे गंभीर परिणाम होतात.
गरुड पुराणात मनुष्याच्या वागणुकीवरून मोठा भर देण्यात आलेला आहे. स्त्री आणि पुरुष यांच्यासाठी काही विशेष नियम सांगितले गेलेले आहे, ज्यांचे पालन केल्यास जीवनात समृद्धी, शांती आणि मोक्ष प्राप्त होतो. परंतु जर या नियमांचे उल्लंघन केले तर त्या व्यक्तीला मृत्यूनंतर मोठ्या यातना सहन कराव्या लागतात. गरुड पुराणानुसार चुकीच्या वागणुकीमुळे नरक यातना आणि पुढील जन्मात कठीण परिस्थितीचा सामना करावा लागतो. हे नियम मुख्यतः नैतिकता, कर्तव्य, सामाजिक जबाबदारी आणि आध्यात्मिक उन्नती यावर आधारित आहे. यामध्ये स्त्री आणि पुरुष यांच्या खास वागणुकीवर भर दिला आहे, कारण कुटुंब आणि समाजाचा पाया स्त्री पुरुषांच्या योग्य वर्तनावर अवलंबून असतो. स्त्रीच्या वागण्यात असलेल्या चुका आणि त्यांचे परिणाम. गरुड पुराणात स्त्रियांसाठी काही विशिष्ट नियम सांगितले आहेत. त्यांच्या पतिव्रतेशी आणि नैतिकतेशी संबंध आहे. जर स्त्रीने हे नियम मोडले तर तिला मृत्यूनंतर नरक यातना भोगाव्या लागतात किंवा पुढील जन्मात ती कठीण परिस्थितीत जन्म घेते. 1. पतीच्या आज्ञेचे उल्लंघन करणे. चूक. गरुड पुराणानुसार स्त्रीने आपल्या पतीचे आदराने पालन करावे. जर स्त्री आपल्या पतीचे आज्ञेचे उल्लंघन करत असेल किंवा त्यांचा अनादर करत असेल तर हे तिच्या वैवाहिक जीवनासाठी घातक ठरू शकते. परिणाम, अशा स्त्रीचे कुटुंब अशांत राहते. तिच्या आयुष्यात दारिद्र्य आणि संकटे वाढतात. मृत्यूनंतर तिला रौरव नरक भोगावे लागते. 2. दुसऱ्याच्या पतीवर आसक्त होणे. चूक. परपुरुषांबद्दल आकर्षण बाळगणे किंवा व्यभिचार करणे हे सर्वात मोठं पापांपैकी एक मानले जाते. परिणाम, तिच्या पतीचे आणि कुटुंबाचे आयुष्य दुःखी होते. 2. समाजात तिची प्रतिष्ठा नष्ट होते. 3. मृत्यूनंतर ती कुंभी पाक नरकात टाकली जाते, जिथे तिला गरम तेलात टाकले जाते. 3. निंदा आणि खोटी वक्तव्ये करणे. चूक. अनेक स्त्रिया घरात आणि समाजात दुसऱ्यांविषयी निंदा करतात किंवा खोटे वक्तव्य करतात, ज्यामुळे मोठे वाद निर्माण होतात. परिणाम, 1. असे केल्याने घरात नकारात्मकता निर्माण होते. 2. वैवाहिक जीवन आणि कुटुंबात वाद होतात. 3. मृत्यूनंतर अशा स्त्रीला महारा नरक भोगावा लागतो. 4. अन्नाचा अपमान करणे आणि घरात अपवित्रता ठेवणे. स्त्रीने घराची जबाबदारी योग्यरित्या सांभाळली पाहिजे. घरातील स्वच्छता आणि अन्नाचा आदर करणे आवश्यक आहे. परिणाम, घरात दारिद्र्य आणि रोगराई वाढते. 2. कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य बिघडते. 3. पुढील जन्मात अशा स्त्रीला गरिबी घरात जन्म घ्यावा लागतो. 5. धर्मपालन न करणे आणि देवांचा अपमान करणे. स्त्रीने पूजा अर्चा आणि धार्मिक कर्तव्ये पार पाडली पाहिजे. देवांचा अनादर करणे हे मोठे पाप मानले जाते. परिणाम, 1. जीवनात संकटे आणि अडचणी वाढतात. पुढील जन्मात तिला पशुरूपात जन्म घ्यावा लागतो. पुरुषांच्या वागण्यात असलेल्या चुका आणि त्यांचे परिणाम. गरुड पुराणानुसार पुरुषांनी योग्य आचार धर्माचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर पुरुष चुकीच्या मार्गाने जात असेल तर त्याला गंभीर परिणाम भोगावे लागतात. 1. पत्नीसोबत दुर्व्यवहार करणे. पत्नीचा आदर न करणे, तिला त्रास देणे किंवा तिच्या भावनांची कदर न करणे हे मोठे पाप आहे. परिणाम, 1. अशा पुरुषाच्या आयुष्यात अपयश आणि दुःख वाढते. 2. त्याचे कुटुंब तुटते आणि त्याला जीवनात शांतता मिळत नाही. 3. मृत्यूनंतर त्याला नरकात पाठवले जाते. तिथे त्याला मोठ्या यातना सहन कराव्या लागतात. 2. व्यभिचार करणे आणि परस्त्री संग करणे. परस्त्री संग आणि व्यभिचार करणे हे घोर पाप मानले जाते. 1. अशा पुरुषाच्या घरात सतत वादविवाद होतात. 2. त्याला मृत्यूनंतर कुंभीपाक नरकात टाकले जाते. 3. पुढील जन्मात त्याला अत्यंत वाईट परिस्थितीत जन्म घ्यावा लागतो. 3. माता पित्यांचा अपमान करणे. गरुड पुराणानुसार जो पुरुष आपल्या आई वडिलांचा अपमान करतो किंवा त्यांना दुर्लक्षित करतो त्याला अत्यंत मोठं पाप लागते. परिणाम, अशा पुरुषाच्या आयुष्यात स्थैर्य राहत नाही. 2. त्यांच्या संततीला देखील वाईट परिणाम भोगावे लागतात. 3. मृत्यूनंतर त्याला पुत्रशोक नरक भोगावा लागतो. 4. मद्यपान आणि व्यसनाधीनता. दारू पिणे, जुगार खेळणे किंवा इतर कोणतेही व्यसन असणे हे पाप मानले जाते. परिणाम, अशा पुरुषाला आयुष्यात मोठे नुकसान सहन करावे लागते. 2. त्याची बुद्धी भ्रष्ट होते आणि तो चुकीच्या मार्गावर जातो. 3. मृत्यूनंतर तो नरकात टाकला जातो. तिथे त्याला तीव्र यातना दिल्या जातात. 5. गरिबांना त्रास देणे आणि दुष्टवृत्ती ठेवणे. गरिबांवर अन्याय करणे, कुठल्याही प्रकारचा अहंकार बाळगणे किंवा लोकांना त्रास देणे. परिणाम: अशा पुरुषाच्या जीवनात कधीही समाधान मिळत नाही. 2. मानसिक आणि शारीरिक संकटांना सामोरे जावे लागते. 3. मृत्यूनंतर त्याला रौरव नरक भोगावे लागते. निष्कर्ष: गरुड पुराणात स्त्री आणि पुरुष यांच्यासाठी योग्य आचार धर्म महत्त्वाचे सांगितलेले आहे. चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तीला स्वर्ग आणि मोक्ष प्राप्त होतो, तर चुकीच्या वागणुकीमुळे नरक यातना आणि पुढील जन्मात कठीण परिस्थिती भोगावी लागते. स्त्रिया आणि पुरुष दोघांनीही संयम, सद्गुण आणि धार्मिक आचरण ठेवले पाहिजे. पारंपरिक मूल्याचे पालन केल्यास जीवनात शांती आणि समृद्धी मिळते, तर वाईट कर्मामुळे मृत्यूनंतर दुःख सहन करावे लागते. स्त्री आणि पुरुष या समाजाच्या दोन महत्त्वाच्या घटकांमुळे अनेक वेळा समस्या उद्भवतात. काही वेळा या समस्या इतक्या गंभीर असतात की त्या नरकासमान वाटू लागतात. यामागील कारणे, त्याचे परिणाम आणि त्यावर उपाय यांचा सविस्तर विचार केला पाहिजे. स्त्री पुरुष संबंधांमधील समस्या आणि त्यांचे परिणाम. स्वार्थ आणि अहंकार. स्त्री पुरुष दोघेही अनेक वेळा आपल्या स्वार्थ आणि अहंकाराला जास्त महत्त्व देतात. कोणताही संबंध परस्पर सामंजस्य आणि समर्पणावर टिकतो, पण जेव्हा अहंकार आडवा येतो तेव्हा नातेसंबंध बिघडतात आणि जीवन नरक बनते. संशय आणि अविश्वास. नात्यात जर विश्वास नसेल तर सततचे भांडण, तणाव आणि मानसिक त्रास वाढतो. संशय आणि अविश्वासाच्या वाईट परिणामांमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात. 3. अधिकार आणि बंधने. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये अनेक वेळा स्त्रियांवर अनावश्यक बंधने घातली जातात. त्यांच्या इच्छांचा आदर केला जात नाही. त्यामुळे त्या मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करतात. त्याचप्रमाणे काही वेळा पुरुषांवरही अनावश्यक जबाबदाऱ्या लादल्या जातात, ज्यामुळे त्यांचे जीवनही कठीण होते. 3. विवाहबाह्य संबंध व फसवणूक. जर कोणत्याही नात्यात प्रामाणिकपणा नसेल तर तो नातंच टिकू शकत नाही. विवाहबाह्य संबंध, खोटेपणा आणि फसवणूक यामुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होते. त्याचे परिणाम मुलांवरही होतात आणि त्याचे भविष्य अंधकारमय बनते.
4. मानसिक आणि शारीरिक हिंसा. काही वेळा नात्यात मानसिक आणि शारीरिक छळ सुरू होतो. पुरुष आणि स्त्रिया दोघेही यात समाविष्ट असू शकतात. घरगुती हिंसा, मानसिक छळ आणि सततचे टोमणे यामुळे एखाद्या व्यक्तीचे संपूर्ण जीवन नरक बनते. 5. संस्कृती आणि परंपराचे दर्पण. काही वेळा समाजाच्या चुकीच्या परंपरा आणि विचारसरणीमुळे स्त्री पुरुष दोघांनाही त्रास सहन करावा लागतो. उदाहरणार्थ, स्त्रियांना शिक्षण न देणे, पुरुषांवर घर चालवण्याचा एकट्यावरच भार टाकणे या गोष्टी यांचे जीवन कठीण करतात. परिणाम: मानसिक तणाव, नैराश्य आणि आत्महत्येच्या घटना वाढतात. घटस्फोट आणि कुटुंब तुटण्याचे प्रमाण वाढते. मुलांवर मानसिक आणि भावनिक परिणाम होतो. त्यामुळे पुढची पिढीही संकटात सापडते. समाजात असंतोष आणि गुन्हेगारी वाढते. उपाय आणि सुधारणा. परस्पर समजूतदारपणा. कोणताही संबंध टिकवण्यासाठी समजूतदारपणा आणि परस्पर विश्वास अत्यंत महत्त्वाचा आहे. संवाद. प्रत्येक नात्यात खुला संवाद असावा. कोणतीही समस्या लपवण्यापेक्षा ती स्पष्टपणे बोलून सोडवावी. समता आणि आदर. स्त्री पुरुष समानता आणि परस्पर आदर ठेवला गेला तर अनेक समस्या टाळता येऊ शकतात. स्वातंत्र्य आणि जबाबदारी. स्त्रियांना आणि पुरुषांना दोघांनाही स्वातंत्र्य आणि जबाबदारी दोन्ही असाव्यात. एका व्यक्तीवर सगळ्या जबाबदाऱ्या टाकणे चुकीचे आहे. संस्कार आणि शिक्षण. मुलांना लहानपणापासून योग्य संस्कार आणि शिक्षण दिले गेले तर पुढच्या पिढीला या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. निष्कर्ष: स्त्री पुरुष यांनी एकमेकांना समजून घेतले, परस्पर आदर ठेवला आणि समतोल राखला तर जीवन अधिक आनंदी होईल. अन्यथा सततचे संघर्ष आणि वादविवादांमुळे खऱ्या अर्थाने जीवन नरकासमान वाटू शकते. म्हणून प्रत्येकाने जबाबदारीने आणि संवेदनशीलतेने नात्याची जपवणूक करावी. गरुड पुराणानुसार जीवनात सात्विकता, धार्मिकता आणि सदाचार ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चुकीच्या वागणुकीमुळे भविष्यातील जन्मांमध्ये दुःख भोगावे लागते, तर चांगल्या कर्मांमुळे मोक्ष आणि परमानंद प्राप्त होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.